स्पर्धा परीक्षेची तयारी करतायस आणि गणित अवघड जात आहे, त्यात सरासरी काढायला येत नाही. थांब थांब, ही ट्रिक शिकलास ना तर गणित तुझ्या बोटावर नाचवशील.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
कसं मायकल जॅक्सन नाचत होता तसं. थांब, तर सरासरीमध्ये प्रश्न काय आहे? 10, 20 आणि 30 याची सरासरी काढायचं आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला सूत्र आपण काढूया. सरासरी is equal to एकूण बेरीज भागिले एकूण संख्या. ठीक आहे, तर एकूण बेरीज किती होत्या बघायची या तिन्हीची, 30, 40, 50 आणि 1 60. आणि एकूण संख्या म्हणजे किती आहेत? 1, 2 आणि 3 संख्या आहेत. जर 40पर्यंत असतं तर 4 झाले असते, तर मग 4 घ्यायचं. तर 3 आहेत त्यामुळे आपण 3 घेऊया आणि आता याला भागायचं. 3 1 3, 3 2 6 आलं आणि 0 वर. तर अशा तऱ्हेने 20 याची सरासरी आहे. थांब, आता आपण ट्रिककडे येऊया. 10, 20 आणि 30. तर हे 3 संख्या आहेत त्यामुळे सगळ्यात मध्यभागी घ्यायचं आपण. मध्यभागी काय आहे? 20 आहे. तर याची सरासरी झाली 20. 10, 20 आणि 50पर्यंत असते. 40 आणि 50पर्यंत सरासरी काढायला लावली असते. तर याचं मध्यभागी काय आहे? 30. तर सरासरी काय येणार? 30. तर अशी सोपी ट्रिक पाहायला विसरू नका. Subscribe करा Gyan Darshan चॅनलला. धन्यवाद.